हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 7 फेब्रुवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. 7 फेब्रुवारी 2026च्या चालू घडामोडी. तर भारतीय रेल्वेने 7 नवीन हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर जाहीर केले. पहिले हायस्पीड कॉरिडॉर मुंबई अहमदाबाद, मुंबई ते अहमदाबाद 2029पर्यंत पूर्ण होईल. त्याचबरोबर नवीन जे 7 कॉरिडॉर केलेले आहेत ते ते पाहूयात. तर पहिले आहे दिल्ली जयपूर उदयपूर आणि अहमदाबाद. दुसरे आहे दिल्ली आग्रा लखनौ वाराणसी. तिसरे आहे मुंबई नागपूर हावडा कोलकाता, चेन्नई बेंगळूर मैसूर. पाचवे आहे दिल्ली चंदीगड अमृतसर आणि हैदराबाद. सहावे आहे हैदराबाद विशाखापट्टणम आणि सातवे आहे कोची तिरुवनंतपुरम ते मंगळुरू. पुढे पाहूया. फ्युचर वॉरफेअर कोर्सची तिसरी आवृत्ती नुकतीच नवी दिल्ली येथे लॉन्च करण्यात आलेली आहे. जागतिक पाणथळ दिन दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. 2026ची थीम आहे पाणथळ जागा व पारंपरिक ज्ञान, सांस्कृतिक वारसा साजरा करणे हे आहे. त्याचबरोबर पुढची बातमी आहे, भारतीय रेल्वेने अहमदाबादच्या साबरमती येथे भारताची पहिली LNG diesel dual fuel train सुरू केलेली आहे. पुढे पाहूया. सरकारने फ्युचर्स अँड ऑप्शन्स व्यवहारांवरील करात वाढ शेअर बाजारातील सट्टेबाजीला लगाम घालण्यासाठी केलेली आहे. पुढे पाहूया. संरक्षण मंत्रालयाने नागपूरस्थित यंत्र इंडिया लिमिटेड या संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाला 2 फेब्रुवारी 2026 रोजी मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा मंजूर केलेला आहे. भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ वीरभद्र रामनाथन यांना भूविज्ञानाचे नोबेल म्हणून व्यापकपणे ओळखले जाणारे क्रॅफोर्ड पारितोषिक मिळाले आहे. क्रॉफोर्ड पारितोषिक मिळालेले आहे. पुढे पाहूया. निवेदिता दुबे यांची भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या पहिल्या महिला सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंचायत प्रगती निर्देशांक 2.0 मध्ये त्रिपुरा राज्याने देशभरात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. नवी दिल्लीतील मानेकशॉ सेंटर येथे तीनही सशस्त्र दलांच्या तिसऱ्या भविष्यातील युद्ध अभ्यासक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी हायड्रोजनवर चालणाऱ्या बसेस सुरू करणारे पहिले विमानतळ बनणार आहे. पिल्लू AI हे आंध्र प्रदेशमध्ये लॉन्च केलेले व्हॉइस आधारित बिलिंग व अकाउंटिंग ॲप्लिकेशन आहे.
पुढे पाहूया. आसाममध्ये भारतातील पहिल्या राष्ट्रीय UAV चाचणी व इनोव्हेशन कॉरिडॉर उभारला जाणार आहे. ठिकाण आहे रंगेलुंडा विमानतळ, गंजाम जिल्हा, आसाम. तसेच भारतातील पहिले व्यावसायिक विमानतळ जे लाईव्ह ड्रोन चाचणीसाठी वापरले जाईल. याचा उद्देश आहे 1000 मीटर उंचीपर्यंत गतिमान हवाई क्षेत्रात ड्रोन चाचण्या होणार. याची घोषणा विंग्स इंडिया 2026 28 ते 31 जानेवारी 2026 रोजी हैदराबाद येथे करण्यात आली. याचा फायदा आहे स्वदेशी R&D, कौशल्य विकास, रोजगार, ड्रोन हब. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.